दहावीचा निकाल जाहीर झाला. सरकारी कृपेमुळे ऑनलाईनवर विद्यार्थ्यांना निकालही विकत घ्यावा लागत आहे. अशा वेळी कंधारमधील काहींनी हा निकाल मोफत देऊन त्यात सामाजिक सेवेच्या हेतूने हा उपक्रम घेतला.
दहावीचा निकाल लागला. सरकारी कृपेमुळे ऑनलाईनवर विद्यार्थ्यांना निकालही विकत घ्यावा लागत आहे. त्यामुळे काल ग्रामीण भागामध्ये नेट कॅफे चालक व इंटरनेट धारक यांची उखळ पांढरे झाले. या लोकांनी विद्यार्थ्यांचा निकाल प्रत्येकी 10, 20, 50 अशा मनमानी किंमत घेऊन विकला. अशा वेळी कंधारमधील गंगा प्रकाशन नावार, विशाल बासटवार, सत्यनारायण मानसपुरे, सागर डोंगरचकर हे विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून आले. कंधारच्या महाराणा प्रताप चौक येथे दुपारी 1 ते रात्री 8 वाजेपर्यंत बसून स्वतःच्या घरचे कॉम्प्युटर, इंटरनेट वापरून विद्यार्थ्यांना मोफत निकाल वाटप करत होते. यामागे कुठेही नाव करणे किंवा आपल्या नावाचा कुठे गवगवा करणे हा उद्देश नसून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आपण केलेल्या अभ्यासाचे निकाल पाहण्यास कुठल्याही भुर्दंड पडू नये या सामाजिक भावनेतून हे काम केले आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.